सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar, हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित हृदयांगण एपिसोड 72मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, नागपूरच्या परिसरात हिवाळी अधिवेशन आहे आणि हिवाळी अधिवेशनाच्या संदर्भामध्ये मला एक गझल आठवते. गझलेला शीर्षक आहे एल्गार मोर्चा. ऐका. गर्जना जयभीम करण्या चालला एल्गार मोर्चा, गर्जना जयभीम करण्या चालला एल्गार मोर्चा, माणसांसाठीच लढण्या चालला एल्गार मोर्चा, माणसांसाठीच लढण्या घडविला एल्गार मोर्चा. आपला आवाज आहे विविधतेच्या एकतेचा, आपला आवाज आहे विविधतेच्या एकतेचा, कारवा जोडावयाला बोलला एल्गार मोर्चा. गर्जना जयभीम करण्या चालला एल्गार मोर्चा. मिटविते ही विषमतेला न्याय समता सैनिकांची, मिटवते ही विषमतेला न्याय समता सैनिकांची, संविधानाच्या दिशेने घडविला एल्गार मोर्चा. गर्जना जयभीम करण्या चालला एल्गार मोर्चा. आणली धोक्यात त्यांनी लोकशाही भारताची, आणली धोक्यात त्यांनी लोकशाही भारताची, बदलण्या नेता युगाचा बदलला एल्गार मोर्चा. गर्जना जयभीम करण्या चालला एल्गार मोर्चा. वंचितांच्या या हिताचा मागतो अधिकार आम्ही, वंचितांच्या या हिताचा मागतो अधिकार आम्ही, ज्ञानसूर्याच्या मताचा उजळतो एल्गार मोर्चा. गर्जना जयभीम करण्या चालला एल्गार मोर्चा, माणसांसाठीच लढण्या घडविण्या एल्गार मोर्चा. मित्रांनो, एल्गार मोर्चा या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल नसेल बघितलं तर याला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा, हीच आपल्याला नम्र विनंती करतो. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम.